मित्रांनो, दावा रिजेक्ट करण्याच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे. आपल्याला माहीत आहे की एखादा दावा हा जर का कायद्याने चालू शकत नसेल तर तो दावा जो आहे तो रिजेक्ट करण्यात यावा. याबाबत दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सात रूल तेरा खाली याबाबत दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सात रूल अकरा खाली आपण अर्ज दाखल करू शकतो की वादीचा दावा हा या या कायद्यामुळे बार आहे, म्हणजे चालू शकत नाही, त्यामुळे दाव्याचं संपूर्ण कामकाज चालवून त्यामध्ये जाबजबाब घेऊन पुरावा घेऊन त्यानंतर अंतिम न्याय निर्णय देण्याच्या ऐवजी हा दावा जो आहे तो रिजेक्ट करण्यात यावा, म्हणजे नामंजूर करण्यात यावा. तर सात अकरा डी खाली when the suit is barred by any law, जर अशी परिस्थिती असेल तर आपण जे आहे ते दावा रिजेक्ट करण्याच्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करू शकतो, प्रतिवादी करू शकतो. परंतु या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय दिलेला आहे आणि Karam Singh K A R A M Karam Singh विरुद्ध अमरजीत सिंग एस एल पी पस्तीस साठ पस्तीस एकसष्ट दोन हजार तेवीस आहे की ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की एखादा दावा बेकायदेशीर आहे किंवा दावा कायद्याने चालू शकत नाही असं जर प्रतिवादीचं म्हणणं असेल तर ती गोष्ट जी आहे ती दाव्यातील जो मजकूर आहे त्यावरून ठरवण्यात यावी. म्हणजे केवळ प्रतिवादी म्हणतोय की या या कायद्याने हा दावा बार आहे तर तो दावा जो आहे तो सात अकरा डी खाली रिजेक्ट करता येणार नाही, त्या दाव्याची सुनावणी घ्यावी लागेल आणि पहिल्या स्टेजला तो दावा रिजेक्ट करता येणार नाही, केवळ प्रतिवादी म्हणतोय म्हणून. तर मग हे ठरवायचं कसं याबद्दल आपण बोलणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, जेव्हा वादी दावा दाखल करतो, प्रतिवादी कैफियत दाखल करतो आणि प्रतिवादी एक अर्ज देतो की दावा हा कायद्याने चालू शकत नाही आणि तो रिजेक्ट करण्यात यावा सात अकरा डी खाली, दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सात रूल अकरा डी खाली. तर ते ठरवण्यासाठी दाव्यातील मजकूर, दाव्यातील जे प्लिडिंग आहे, दाव्यामध्ये वादीनं काय म्हणाला म्हटलेलं आहे हे पाहिलं पाहिजे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि प्रतिवादीने त्यांच्या कैफियतमध्ये काय म्हटलेलं आहे याच्यावरून दावा रिजेक्ट करता येणार नाही असं या न्याय निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि एक जी पूर्वीची केस होती दो त्या म्हणजे त्या केसचा सुद्धा संदर्भ जो आहे तो यामध्ये घे माननीय सर्वोच्च न्यायालयानं या न्यायनिर्णयामध्ये आणखी एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाचा जो आहे तो उल्लेख केलेला आहे. Vinod infra developer developers limited ही जी केस आहे दोन हजार पंचवीस सुप्रीम कोर्ट केसेस ऑनलाईन याच्यामध्ये ती रिपोर्टेड झालेली आहे, सुप्रीम कोर्ट बाराशे आठ. तर या केसमध्ये जो विषय डिस्कस झालेला होता तर तो विषय असा होता की जेव्हा वादीनं अनेक प्रकारच्या मागण्या प्रतिवादी विरुद्ध मागण्या मागितलेल्या असतील. उदाहरणार्थ डिक्लरेशनची मागणी मागितलेली असेल की एखादी गोष्ट रद्द आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं, एखाद्या गोष्टीचे ते मालक आहेत ठरवून जाहीर होऊन मिळावं, कब्जा मिळावा, मनाई मिळावी, अशा अनेक प्रकारच्या ज्यावेळी मागण्या असतील आणि त्यातील एक जरी मागणी ही जी आहे ही मुदतीमध्ये असेल तर दावा हा या स्टेजला सात अकरा डी खाली रद्द करता येणार नाही असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे विनोद इन्फ्रा डेव्हलपर्स लिमिटेड या केसमध्ये. आणि मित्रांनो, या न्यायनिर्णयामधील आणखी एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की जर का माननीय कोर्टाने ऑर्डर सात रूल अकरा डी प्रमाणे जर दाव्यामध्ये दावा एखाद्या कायद्याने बार आहे असं म्हणून जर का दावा रिजेक्ट केलेला असेल तर जे लॅक्युनाज आहेत त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी असतील तर त्या दुरुस्त करून जो आहे तो नवीन दावासुद्धा दाखल करता येतो आणि त्याच्या संदर्भामध्ये कोणतीही बार नाही आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळं जे दावा आहे दाव्यामध्ये जर का मुदतीच्या बाबतीमध्ये जर का मुद्दा उपस्थित करण्यात आलेला असेल, लिमिटेशनमध्ये दावा नाही असे म्हणून, तर लिमिटेशनचा जो आहे तो मुद्दा हा पूर्णपणे क्लिअरली जर एखाद्या मुदतीच्या कायद्याने दावा बार आहे असं दिसत असेल तर तो दावा रिजेक्ट करता येतो. परंतु बऱ्याच केसेस अशा असतात की ज्याच्यामध्ये मिक्स्ड क्वेश्चन ऑफ लॉ आणि मिक्स्ड क्वेश्चन ऑफ फॅक्ट असते, म्हणजे मुदत जी आहे ती कुठून सुरू झाली याबद्दल काही गोष्टी फॅक्टवर अवलंबून असतात आणि काही लॉवर असतात, ज्याला मिक्स्ड क्वेश्चन ऑफ लॉ आणि मिक्स्ड क्वेश्चन ऑफ फॅक्ट असं म्हणतात, विधिज्ञ मित्रांना माहीत आहे. तर असा जेव्हा प्रश्न असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा दावा जो आहे तो सात अकरा खाली रिजेक्ट करता येणार नाही असं म्हटलेलं आहे. आणि बलवंत सिंग एकोणीसशे सत्त्याण्णवची जी केस आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाची, तर सूरज भान केस आहे, बलवंत सिंग केस आहे. बलवंत सिंग केस जी एकोणीसशे सत्त्याण्णवची होती आणि सूरज भान केस जी आहे ती दोन हजार सातची होती, तर त्याचा सुद्धा संदर्भ या केसमध्ये देण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाने रिपीट केलेला आहे, म्हटलेलं आहे की ज्या म्युटेशन एंट्रीज असतात म्हणजे ज्या सातबाराच्या उतार्यावरच्या नोंदी असतात तर त्या सातबाराच्या उतार्यावरच्या नोंदीने कोणत्याही प्रकारचे मालकी हक्क जे आहेत ते निर्माण होत नाहीत. आपण बरेचसे व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की सातबाराचा उतारा जो आहे हा मालकीचा कागद नाही आणि तो रेव्हेन्यू गोळा करण्यासाठीचा असलेला कागद आहे. जर त्याच्या विरुद्ध काही ॲडव्हर्स एव्हिडन्स आणला तर, आणि जर कोणता वेगळा विसंगत जर पुरावा नसेल त्या सातबारा उतारावरील नावाच्या किंवा हक्काच्या, तर त्या परिस्थितीमध्ये मात्र तो मालकी हक्काचा पुरावा म्हणून धरता येईल. परंतु उदाहरणार्थ एका व्यक्तीचं नाव आहे आणि त्यामध्ये अनेक व्यक्तींचे कायद्याने हिस्से आहेत, जे हिस्से कायद्याने त्यांना दिलेले आहेत इतर व्यक्तींना, पण त्यांचं नाव नाही, तरी सुद्धा त्यांना त्या मिळकतीमध्ये हक्क असतो, हिस्सा असतो, ते त्यांच्या त्यांच्या हिस्स्याचे मालक असतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचं नाव सातबाराच्या उतार्यावर असलं म्हणजे तो पूर्ण मालक आहे असं म्हणता येत नाही.
आणि एखाद्या व्यक्तीचं नाव नाही म्हणून त्यांना हक्क नाहीत असंही म्हणता येत नाही. What law says is very important. म्हणजे कायदा काय म्हणतो, कायद्याने कोणाला हक्क त्या मिळकतीमध्ये प्राप्त झालेले आहेत, ते कोणत्या पद्धतीने प्राप्त झालेले आहेत, either by way of by birth म्हणजे जन्माने प्राप्त झालेले आहेत का पार्टिशनने झालेले आहेत, एखाद्या डीडने झालेले आहेत, वारसा हक्काने झालेले आहेत. अनेक वारस असतात आणि काही वारसांची नावच तिथून वगळलेली असतात, लपवलेले असतात आणि एक दोन चार वारस असतात, त्यापैकी एकच वारस जो आहे तो दोन वारस तीन वारस त्या ठिकाणी नोंदवतात आणि इतर दोन वारसांची नावं जी आहेत ती वगळली जातात. मग जर का त्या पाच वारसांपैकी एखाद्या मालकाच्या मृत्यूनंतर जर तीनच वारसांची नावं नोंदवली आणि उतारा झाला तीन लोकांच्या नावे, तर आपण असं म्हणायचं का की ते ज्यांची नावं वगळली ते त्या मिळकतीचे मालकच नाहीत, त्यांना हक्कच नाहीत? तर असं नसतं. कायद्याने त्यांना जर वारसा हक्काने ती मिळकत प्राप्त झालेली असेल तर त्यांचं नाव त्या मिळकतीच्या उतार्यावर असो किंवा नसो, ते मालकच असतात त्यांच्या त्यांच्या हिश्शापुरतेचं. त्या अनुषंगानंच या निकालपत्रामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयानं mutation entries are made only for the fiscal purpose आणि mutation entry does not confirm the title असं म्हटलेलं आहे. जे कर गोळा करण्यासाठीच्या त्या एंट्री असतात त्याच्याने मालकी हक्क जे आहेत ते सिद्ध होत नाहीत. तर अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला एक हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, तर त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यासाठी आपल्याला कोणते पैसेही द्यावे लागणार नाहीत. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवर जर पाहत असाल आणि जर का आपण अद्याप आमच्या प्रोफाईल्सला पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे एखाद्याने दावा दाखल केलेला आहे आणि प्रतिवादीने येऊन हरकत घेतलेली आहे की तुमचा दावा कायद्याने चालू शकत नाही आणि दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सात रूल अकरा डी खाली जर अर्ज दाखल केला आहे की suit is barred by any law आणि मी माझ्या कैफियतमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्या म्हणण्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे दावा जो आहे तो रिजेक्ट करा, तर मग हा निकाल त्यांच्यासाठी म्हणजे वादीसाठी खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे. धन्यवाद.